5 एकर शेती पण फायदा मिळेना. विहीर खोदली, पाणी कमी लागलं. त्यामुळं हिंगोलीच्या शेतकऱ्यानं सरकारी योजनांची माहिती घेतली आणि आता या योजना राबवून लाखोंची उलाढाल होतीये. खरं तर भारत हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, पण अनेकदा एकीकडे शेती पिकत नाही आणि पिकली तर शेतमालाला हमी भाव मिळत नाही. त्यामुळे शेती व्यवसाय करताना खर्च अधिक, उत्पादन कमी, त्यामुळे शेती न केलेली बरी असंच शेतकरीही म्हणतात. पण असं असलं तरी हिंगोली जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी हे नवनवीन प्रयोग करून आधुनिक शेतीकडे वळले आहेत. हंगामी पिकांसोबतच हिंगोली जिल्ह्यातील अनेक शेतकरी हे शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेऊन उत्तम शेती व्यवसाय करतायत. त्यापैकी एक हिंगोलीच्या गोरेगाव इथले शेतकरी सय्यद जलील यांच्याकडे 5 एकर शेती आहे. शेतजमीन मध्यमवर्गीय असल्यानं शेतकरी सय्यद जलील यांनी गेल्या वर्षी मनरेगा रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतात विहीर खोदली, पण विहिरीला पाणी कमी लागलं. जलील यांनी सुरुवातीला सेनगाव तालुका कृषी अधिकारी नित्यानंद काळे आणि गोरेगाव इथले सहाय्यक कृषी अधिकारी अनिल खिल्लारी यांची भेट घेतली आणि शासनाच्या वेगवेगळ्या योजनांची माहिती घेतली. त्यांनी शेतकऱ्याला शेतीसोबतच जोडधंदा म्हणून भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजनेअंतर्गत फळबाग लागवडीचा सल्ला दिला.
बाग करायचा. आमचे कृषी अधिकारी खिलारी साहेब आहेत, त्याच्याकडे मी एकदा गेलो. त्यानं मला मार्गदर्शन केलं की भाई, तुम्ही फळबागाकडे वळा, मग काही ना काही तुम्हाला तुमच्या उत्पन्नात काहीतरी भर पडेल.
यामुळं शेतकरी सय्यद जलील यांनी हंगामी पिकासोबतच आंतरपीक म्हणून कमी पाण्यावर ठिबक सिंचनाद्वारे फळबाग लागवड करायचं ठरवलं. सोबतच विजेसाठी सौर ऊर्जा योजनेअंतर्गत अर्ज केला, विजेची सोय झाली.
यामध्ये त्यांना एक अपेक्षित दरवर्षीपेक्षा एक असा अनुभव भेटला की बाबा मी सोयाबीनमध्ये 2 किंवा 3 क्विंटल एक हार्डली 16 किंवा 20-25 हजाराचं उत्पन्न काढायचो. त्यामध्ये मला घर खर्च म्हणजे सोयाबीन जेवढं लागवड केलं त्याचा खर्चसुद्धा निघत नव्हता. पण पेरू फळबाग लागवड केली त्यामुळे मला एक 3 ते 4 लाखाचं एक अपेक्षित उत्पन्न आहे. पण एक साधारण एक वर्षाला जर 3-4 लाखाचं उत्पन्न यापासून घडत असेल तर अवांतर शेतकऱ्यांनी ही फळबाग लागवड करावी ही सय्यद जलील यांच्या एक महत्त्वाचा प्रश्न सय्यद जलील काकांनी केला होता की मला जर बाबा हे जर आपण एक सेंद्रिय किंवा नैसर्गिक पद्धतीनं शेती फळबाग केली तर याला आपल्याला चांगलं एक लोकांना फळ खायला मिळेल व त्या उद्देशानं त्यांनी मला जीवामृत कसं बनवावं, जीवामृतबद्दल त्यांनी माहिती घेतली आणि जीवामृतमुळे त्यांना त्या फळामध्ये एवढा गोडवा आला की मोठ्या प्रमाणात आला. जीवामृत करण्यासाठी त्यांना सुरुवातीला माहीत नव्हतं की बाबा जीवामृत कसं करतात. तर त्यावेळेस त्यांनी मला विचारलं आणि मी त्यांना मार्गदर्शन केलं की जीवामृत आपल्याला 200 लिटर पाण्यामध्ये गूळ, एक कडधान्य कुठलंही, जसं हरभऱ्याचं पीठ असो किंवा कुठलंही कडधान्य असो, गाईचं गोमूत्र आणि वडाच्या झाडाखालची माती, या 3 गोष्टी मी त्यांना सांगितल्या व एक 15 ते 20 दिवस त्यांना एक ड्रममध्ये त्यांना ठेवायला सांगितलं. त्यानंतर त्यांनी तशी पद्धतीनं ते जीवामृत तयार केलं आणि त्याला वापरलं. त्याच्यानंतर त्यांनी मला म्हटलं, बाबा आळीसाठी जर आपल्याला सेंद्रिय काही करता आलं तर. मग मी आळीसाठी त्यांना सांगितलं, बाबा जे निंबोळी अर्क आहे ना, तर निंबोळीसाठी काय करा, भर उन्हाळ्यामध्ये तुम्हाला आपल्या झाडाखाली जेव्हा निंबोळ्या पडतात किंवा निंबोळीचा पाला एक 10 ते 20 किलो घ्यायचा, एका डब्यामध्ये त्याला एका उकळायचं आणि त्याचं द्रावण थंड झाल्यानंतर त्याला एक 16 लिटरच्या पंपाला 1 लिटर ते द्रावण जर आपण वापरलं तर आळी तुमची कंट्रोलमध्ये राहील. असं एक अपेक्षित तुमचं एक त्या फळामध्ये गोडवाही राहील आणि आळी कुठल्याही प्रकारची त्या फळामध्ये येणार नाही. तसं त्यांनी त्या पद्धतीनं जसं नियोजन केलं त्या पद्धतीमध्ये त्यांना एक चांगला अनुभव भेटला की बाबा फळामध्ये आळी नाही आली. त्याच्यानंतर त्यांनी मला विचारलं की बाबा दशपर्णी काय राहते, तर दशपर्णीमध्ये त्यांना सांगितलं बाबा 10 झाडाचा पाला आपण जर जमा केला आणि ते जर आपण जर जास्त प्रमाणात जर आळी आली फळपिकामध्ये तर त्याद्वारे कसं कंट्रोलिंग होते हे त्यांच्या लक्षात आलं. त्यांना मी नंतर लाईट ट्रॅप कसा वापरावा याबाबतही मार्गदर्शन केलं. लाईट ट्रॅप वापरल्यानंतर याच्यामध्ये येणारा पतंग असो का कुठला अळीचा पतंग असो कसा कंट्रोल होतो हे त्यांच्या लक्षात आणून दिलं. त्यानंतर त्यांनी ट्रॅपचीसुद्धा मागणी ऑनलाईन केली, गावामध्ये भेटत नसल्यामुळे जवळपास. तर त्यांना बऱ्यापैकी अनुभव आला आणि सेंद्रिय पद्धतीने त्यांनी लागवड केलेली आहे आणि त्यांच्या फळामध्ये उच्च दर्जाची एक गुणवत्ता दिसते आणि त्यांची उच्च दर्जाची गुणवत्ता असल्यामुळे त्यांच्या फळाला चांगल्या मोठ्या प्रमाणात मागणी झालेली आहे.
फळबाग लागवडीसाठी शासनाकडून फळबाग लागवड ते संगोपन असं अनुदान दिलं जातं आणि यामुळं शेतीला जोडधंदा म्हणून फळबाग लागवड करावी असं मार्गदर्शन त्या अधिकाऱ्यांनी केलं. त्यामुळे शेतकरी सय्यद यांनी भाऊसाहेब फुंडकर योजनेअंतर्गत 1 हेक्टर 17 गुंठ्यात सरदार पांढरा पेरू याची 900 रोपटं 6 बाय 10 जागेवर लागवड केली. शेतात विहीर पण तिला कमी प्रमाणात पाणी असल्यामुळं पेरूच्या बागेला ठिबक सिंचनाद्वारे पाणी, रासायनिक खत न वापरता शेणखत, सेंद्रिय खत, फवारणीसाठी निंबोळी अर्क तसंच जीवामृत देत योग्य नियोजन केलं. त्यामुळे शेतकरी सय्यद जलील यांनी केलेली जिद्द आणि मेहनत यामुळे पेरूची बाग यशस्वी झाली. पेरूच्या एका झाडाला 1 किलो, अर्धा किलो, 400 ग्राम वजनाचे पेरू लागले आहेत. पेरूच्या झाडाला गोड आणि चवदार पेरू लागत असल्यानं ग्राहक थेट शेतकरी सय्यद यांचे शेत हे रस्त्यालगतच असल्यानं डायरेक्ट त्यांच्या शेतातूनच पेरू खरेदी करतायत. तर याच पेरूच्या शेतात खरीप हंगामात सोयाबीन आणि रबी हंगामात हरभरा पीक घेतलं. शेतकरी सय्यद यांनी 1 हेक्टर 17 गुंठे शेतात फळबाग लागवड केली तरी हंगामी पिकांच्या उत्पादनात घट न होता वाढच झाली आहे. फळबाग लागवड केल्यामुळे शेतकऱ्याच्या या पहिल्या वर्षी सरदार पांढरा पेरू फळबागेतून 50 ते 60 हजार रुपये उत्पन्न मिळणार आहे. कारण बागेत झाडांची उंची कमी असली तरी मोठ्या प्रमाणात पेरू लागली आहेत.
याच फळबागेतून शेतकरी सय्यद जलील यांना वर्षाकाठी लाखो रुपये नफा मिळणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी हंगामी पिकासह जोडधंदा म्हणून फळबाग लागवड केली तर वर्षाकाठी लाखो रुपये नफा होणार आणि यामुळं शेतकऱ्यांना शेती करणंही परवडेल, असं शेतकरी सय्यद जलील यांनी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना सांगत मार्गदर्शनही करतायत. हिंगोलीहून फारुख शेखसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.com.